वावळोली येथे पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुलांचे भूमिपूजन संपन्न. कर्जत तालुक्यातील वावळोली ग्रामपंचायती अंतर्गत कुंडलज येथे प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरकुलांचे भूमिपूजन आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते आणि गटविकास अधिकारी सुशांत पाटील यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांनी प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून गरजू कुटुंबांना हक्काचे घर मिळवून देण्याचा संकल्प व्यक्त केला. रायगड जिल्ह्यात 22,000 तर कर्जत तालुक्यात 1830 घरकुल मंजूर झाल्याची माहिती त्यांनी दिली. लाभार्थ्यांनी वेळेत घर बांधावे आणि निधी योग्य वापरावा, असे आवाहनही त्यांनी केले. कार्यक्रमास सरपंच एकनाथ गणपत भगत, उपसरपंच विद्या विनायक खानविलकर, ग्रामपंचायत अधिकारी धनंजय बळीराम देशमुख, माजी सरपंच हर्षद विचारे, ग्रामपंचायत सदस्य मोरेश्वर भगत, संतोष हिलम, हरिश्चंद्र कांबेरे, दीपक घरत, निलेश थोरवे, विश्वनाथ घरत, चंद्रशेखर चंचे, विनायक खानविलकर, उत्तम ठोंबरे, उत्तम घरत तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या योजनेतून सर्वसामान्य गोरगरिबांना घरकुल योजना, या योजनेतून ज्या लाभार्थ्यांना ज्या ठिकाणी घरकुलासंदर्भात या ठिकाणी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, या संदर्भात आज या योजनेचं उद्घाटन या ठिकाणी होत असताना सन्माननीय पंचायत समितीचे BDO Patil साहेब.
आता आपण मटेरियल आणायचे, विटा, सिमेंट वगैरे काय काय असेल ते, घर बांधायचं. लिंटल लेवलपर्यंत आलं की दुसरा फोटो काढला जाईल. त्यानंतर तिसरा हप्त्याला आपल्याला मिळेल 30,000 रुपये आणि शेवटचा हप्ता आपल्याला 5,000 रुपये मिळेल. माझी अपेक्षा आहे की आपण सर्वांनी आपल्या स्वप्नातलं घरकुल 3 महिन्यात पूर्ण करावं आणि 3 महिन्यात जर समजा आपण घरकुल पूर्ण केलं तर तुमच्यामुळे तालुक्यातली सर्व घरकुलं पूर्ण होतील. आणि